तिसऱ्या टप्प्यामध्ये जिताडा भेटलेला आहे 5 किलोचा. साईज बघा कशी, किती किलोचा आहे?
4 किलोचा एकरू आहे.
4 किलोचा एक आहे. साईज बघा कसली आहे. मागा बघा डोलेटची साईज
हे घ्यायचं का एक डोलेट?
बाबा जबरदस्त. 2 किलो 300 ग्रामची थोडी वर आहे.
360.
360 आहे. साईज बघा. 1 किलो असेल ना? 1 किलो.
Satish Mhatre.
ही मागाशी पण अशी साईज भेटलेली, ती पण 10 किलोच्या वरती होती. आता पण ही 10 किलोच्या वरतीच आहे. Habibi come to Dubai. त्याच आग्रामध्ये आता दुसरी व्हिडिओ बनवत आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये काय भेटते मच्छी ती तुम्हाला दाखवतो मी. तर चला कंटिन्यू करूया.
शूटिंग करायचं आहे, काढा काढा हातात घ्या.
साईज बघू. बघा डोलेटची साईज बघा. आबा
गाल गा पलटी करा, पलटी करा, असं पलटी करा, पलटी करा, पलटी करा ना, गाल धरा. घ्या भाई. हा, असा असा करा. दोन दोन याच्यात घ्या. दोन याच्यात, दोन असे आहेत.
तिखट आहे त्याच्यामध्ये उचलता नाही.
असा.
ही बघा डोलेटची साईज बघा कसली मोठी आहे.
हे घ्यायचं का एक डोलेट?
बाबा जबरदस्त. ह्यो बघा खरप्या चिंबोरा. ही बघा साईज बघा चिंबोऱ्याची, जबरदस्त खतरनाक साईज आहे. 1 किलो असेल ना? हे बघा जबरदस्त.
Satish Mhatre.
ही मागाशी पण अशी साईज भेटलेली, ती पण 10 किलोच्या वरती होती. आता पण ही 10 किलोच्या वरतीच आहे. ही बघा साईज बघा कसली आहे,
कडक आहे ना?
कडक.
तुझे मोठा दिसते तो.
हे बघा 3 एक किलोचा, 3 एक किलोचा आहे. एक किलो
3 किलोचा आहे ना?
एक आहे. दुसरा एक भेटलाय, दुसरा एक एकरू भेटलाय. सपा परतय. हे बघा
ए एकरू दे, ए एकरू दे, विजयला एकरू दे, द्या एकरू, एकरू द्या, एकरू घे.
छोटी साईज आहे. ही बघा तांबीची साईज बघा. 2 किलो 300 ग्रामची थोडी वर आहे.
360.
360 आहे. साईज बघा खतरनाक साईज आहे. ही बघा दात दात बघा,
पाहिजे ना
खतरनाक साईज.
काम त्यानं दोन वर टाक.
3.5.
3.5 किलो.
साडेतीन चल.
एकरू.
कसा विनू चल. एक रुपयाचा किलो आहे. झाला का?
तिसऱ्या टप्प्यामध्ये जितारा भेटलेला आहे 5 किलोचा. साईज बघा कशी आहे. हे बघा, बारामुंडी साईज बघा, खतरनाक साईज, जबरदस्त. ही वरसची साईज बघा कशी आहे, किती मोठी साईज आहे. वरस आहे वरस. ओके, तर विनूनी घेतलाय एकरू.
एक भेटलाय.
बघू.
4 किलोचा.
विनूनी बघा एकरू घेतलाय. विनू, किती किलोचा आहे?
4 किलोचा एकरू आहे.
4 किलोचा एकरू आहे. साईज बघा कसली आहे. मगाशी पण अशीच भरीच भेटली. इथं चुंबर पडते, त्याच्यामुळे काही सांगता नाही येत. वड बघा, सगळं वड आणि अर्धा किलोच्या वरती साईज.
भाऊ, जितारी ना वडे टाका आम्हाला.
सगळी अर्धा किलोच्या वरती साईज आहे.
आम्हाला वजन करायला भेटेल ना.
ही साईज बघा कशी आहे वड्यांची.
मी काढू का? मी काढू का? मावशी, ती तांब द्या ताई. जिताडी ना तांब द्या. याच्यात टाक ना ताई. जिताडी, जिताडी ना तो पण. हा, ती पण टाका त्याच्यात.
पब्लिकच भरपूर आहे इथं, संपा पडतंय.
आंबी कंच्या भेटायला आले.
हे बघा.
बारीक सारीक.
असतो आंबी, त्याच्यात तांब आहे, तांब दिसते तांब.
नाही, फक्त वारा तांब देतो त्यांना.
हे बघा.
आणा इकडे.
दाखव तांब, तांब बघू.
नाही, आणा, कोण घेणार नाही, आणा इकडे, आणा, आणा, आणा. कोण घेणार नाही, आणा इकडे.
हे बघा, तांब बघा.
काही नाही आली मरणाची गर्दी.
ही बघा.
हा, नाही घेणार कोण?
माणूस नाही अजून भेटला.
फक्त वाटा दे फक्त.
ही बघा.
नाही, इकडे तुझ्या.
मगाशी त्याला सांगला तर नाही तवा घेतला बरं होतं.
ही बघा. तांब कोणला पाहिजे?
हा, आता लेट मिळेल पण लेट दुपारनंतर.
वैभव, फक्त वडे दोन त्यांची.
ही बघा.
आता लय गर्दी आहे हा.
वैभव, फक्त वड, भाऊ, वर दे इकडे. फक्त वर दे इकडे.
लगेच भाव पिशवी.
वैभव, वैभव, वडे दोन फक्त ते. वैभव, घ्या टाक.
मासली मच्छी किती भेटते बघा याच्यान. तर 2-3 वेळा तर मारलेलं आहे म्हणा. आसू भरून आल्यावर समजेल काय काय भेटलं आहे त्यामध्ये. तर आसू भरून आल्यावर समजेल किती आहे. हे बघा. दुसऱ्या साईडला बाबूने काय भेटलाय? एकरू भेटला, एकरू.
हे बघ, एकरू आणला. पुन्हा एकदा असं घेऊन आलं. हे बघा.
अरे थांब.
इथं
का झोंबाट होतं डायरेक्ट रे.
इथं पोचूनच देत नाही वजन करायला, वजन करायला पोचूनच देत नाही.
थांब नाही तर
हे बघा काय नुसता सपा पडतोय.
दे एक बस. विजयाचा बुलेट.
बघा आपल्याला.
ए तो दे बुलेट.
जितारी कसलं बघा.
ए बुलेट दे रे काका. ए विजयदा, बुलेट दे तो. विजयदा, बुलेट दे.
किती भेटले बघा वाण्याला.
हा द्या भाऊ.
दे. दादा दे विजयदा.
दादा काढू दे.
ये जा. बुलेट एक टकला दे एक.
बघा.
भेटला एकरू. बाबा बाबा, साईज बघा एकरूची. काम 25 एकरूची साईज. माधव शेठ, बघू.
द्या टाक एकरू दे. दे टाक टाक.
अरे कोण नाही कुठं गिराक तक्रार
बघू. ही एकरूची साईज बघा, जबरदस्त. तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला नक्कीच कमेंट्समध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.